सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्यांची रुपये 7,05,000ची फसवणूक, चांदवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मुलाला आश्रमशाळेत लिपिक पदावर नोकरी लावून देण्याचे आमिष दाखवत सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्यांची तब्बल रुपये 7,05,000 रुपयांची फसवणूक झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. चांदवड शहरातील हमाल व्यापारी कॉलनी येथील नामदेव रुपाला मोहिते, वय 60 वर्ष, हे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आहेत. 2020मध्ये भूषण उर्फ पुरुषोत्तम दिलीपराव देशमुख, राहणार अठांबे, तालुका कळवण, जिल्हा नाशिक याने मोहिते यांच्या मुलगा राकेश याला नोकरी लावून देण्याचे आश्वासन देत मोठी रक्कम घेतली, पण मात्र आजपर्यंत नोकरी न देता दिलेले पैसे परत करण्यास टाळाटाळ व उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. या प्रकरणी चांदवड पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल असून तपास PSI Anand Pathare हे करीत आहेत.
मी कळवण पोलीस स्टेशन येथे नेमणुकीस असताना नांदुरी आउटपोस्टला ड्युटी करत होतो. भूषण दिलीपराव देशमुख हे पोलीस स्टेशनला तिकडे याय जायचे. आठंबे गावात त्यांची संस्था आहे, ते यायचे जायचे. मग माझी बदली कळवणहून चांदवड पोलीस स्टेशनला झाली. चांदवड पोलीस स्टेशनहून माझी बदली परत नाशिक झाली आणि मी चांदवड गावीच राहायला आहे, तेव्हा बी होतो ना आत्ता बी आहे. मग माझे मित्र नाना सदगीर व योगेश गवळी यांनी मला फोन केला की भूषण देशमुख याच्या आठंबे आश्रमशाळेत लिपिकाची एक जागा खाली आहे, म्हणून तुमच्या मुलाला नोकरीला लावून देतो असं त्यांनी सांगितलं. त्यावरून मला त्यांनी फोन केला, तर मी त्यांना सांगितलं की त्याला घेऊन इथं या. त्याप्रमाणे तो चांदवडला आला. भूषण देशमुख मला म्हणे तुमच्या मुलाला लिपिक म्हणून माझ्या संस्थेत नोकरी लावून देतो असं म्हणून 6 लाख रुपये द्या म्हटला. मी त्याला सांगितलं की आता माझ्याजवळ एवढे पैसे नाही, मी आज तुला 1 लाख रुपये चेक देतो आणि बाकी टप्प्याटप्प्याने पैसे देतो आणि माझ्या मुलाचं काम करून दे. त्याप्रमाणे मी त्याला 8/2/2020 रोजी 1 लाख रुपयाचा चेक दिला. त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने त्याच्या बँक अकाउंटमध्ये पैसे टाकले आणि नंतर त्यांनी माझ्याकडून काम करतो करतो सांगता सांगता होतं होतं म्हणून परत आला चांदवडला आणि मला म्हटला की तुमच्या मुलाचे ऑर्डर आता काढून देतो, मला मंत्रालयात जायचं आहे, माझी फाईल अडकलेली आहे, म्हणून मला कॅश 5 लाख रुपये द्या. मी त्याला सांगितलं की आपलं 6 लाख रुपयात ठरलेलं आहे. तो म्हणे तुमचे पैसे मी करून देईल, पण आता पैसे लागतात म्हणून मी माझ्या नातेवाईकाकडून पैसे घेऊन गोळा करून त्याला रोख रुपये 5 लाख दिले. असे एकूण 7,05,000 रुपये दिले. मी त्याला वेळोवेळी फोन केले, वेळोवेळी माझ्या मित्रांना फोन केले, पण तो काही ऑर्डर देत नाही. आज करतो उद्या करतो असे टाळाटाळ करायला लागला. जेव्हा माझ्या लक्षात आलं की हा आपली फसवणूक करतो आहे, आपल्या कामाबद्दल टाळाटाळ करतो आहे, वेळोवेळी आपण फोनवर संपर्क साधले तरी तो उडवाउडवीचे उत्तर देत होता. म्हणून मी चांदवड पोलीस स्टेशनला त्याच्याविरुद्ध रीतसर फिर्याद देऊन त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे.
काय नाव आपलं?
चांदवड पोलीस स्टेशनला.
नाव तुमचं?
माझं नाव नामदेव रुपला मोहिते, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक.